Ganpati Bappa Morya. मित्रांनो, गणपती म्हणजे जोश, उत्साह आणि पॉझिटिव्हिटीचं स्लोगनच जणू. आज बाप्पांचं आगमन झालं, जोरदार स्वागत झालं. गणपती बाप्पा मोरयाच्या नादात सगळं आसमंत दुमदुमला. पण मित्रांनो, तुम्हाला कधी प्रश्न पडलाय की हा मोरया कुठून आला? नेमका मोरयाचा अर्थ काय आणि कुठल्याच देवापुढे मोरया का लावला जात नाही गणपती सोडून? चला तर मग आज या बुद्धिदेवता विनायकाबद्दल मी तुम्हाला खूप इंटरेस्टिंग फॅक्ट सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवात करूया आपण, त्याआधी नेहमीसारखं बोला जय श्रीराम. मित्रांनो, गणपती बाप्पाच्या मागे मोरया हा शब्द कुठून जुळून आला यामागे सहाशे वर्ष जुनी कथा आहे आणि ही कथा सुरू होते पुणे शहरापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या चिंचवड पासून. तेराशे पंच्याहत्तर मध्ये जन्मलेले मोरया गोसावी हे श्री गणेशाचे परम भक्त होते आणि ते प्रत्येक गणेश चतुर्थीला चिंचवड पासून पंच्याण्णव किलोमीटरवर असलेल्या मोरगावच्या मयुरेश्वराच्या दर्शनाला जात होते. मोरगावचा मयुरेश्वर हा अष्टविनायकांपैकी एक गणपती आहे आणि असं सांगितलं जातं की मोरया गोसावी हे वयाच्या एकशे सतराव्या वर्षापर्यंत त्या गणपतीच्या दर्शनाला जात होते. नंतर वयामुळे किंवा आजारपणामुळे मोरया गोसावी यांना मयुरेश्वराच्या दर्शनाला काही जाता येईना, त्यामुळे ते सतत दुखी राहायला लागले. बरेच लोक असंही सांगतात की एके दिवशी गणपतीने साक्षात येऊन त्यांना स्वप्नात दर्शन दिलं आणि त्यांना सांगितलं की उद्या आंघोळ करताना मी तुला माझं दर्शन देईल. दुसऱ्या दिवशी चिंचवडच्या कुंडामध्ये मोरया गोसावी स्नानासाठी गेले असताना तिथून बाहेर येताना त्यांच्या हातामध्ये एक गणेशाची छोटी मूर्ती होती जी त्यांना त्या कुंडात सापडली होती. स्थानिक लोक असंही सांगतात की साक्षात गणपती बाप्पाने त्यांना तिथे दर्शन दिलं होतं आणि याच गणपतीच्या मूर्तीची मोरया गोसावी यांनी मंदिरात स्थापना केली. त्यानंतर त्यांची समाधीही तेथे बांधण्यात आली. आजही हे मंदिर मोरया गोसावी मंदिर नावानेच ओळखलं जातं. आणि मित्रांनो, पुण्यातल्या याच गावापासून गणपती बाप्पाच्या मागे मोरया हा शब्द जोडण्यात आलाय. आता या कथेच्या मागचा आणखी एक अँगल असाही सांगितला जातो की मोरया गोसावी यांचे वडील वामन भट्ट आणि आई पार्वतीबाई हे कर्नाटकातून थेट मोरगावला स्थायिक झाले होते. हे संपूर्ण गोसावी कुटुंब गाणपत्य संप्रदायाचं होतं, म्हणजेच गणेश उपासकांचं होतं. आता या मोरगावमध्ये गणेशाची एक सिद्ध प्रतिमा होती, तो म्हणजे मयुरेश्वर. या मयुरेश्वराच्या उपासनेमुळे गोसावी दाम्पत्याला एक मुलगा झाला आणि त्यांनी त्याचं नाव ठेवलं मोरया. हेच ते मोरया गोसावी. मोरया लहानपणापासूनच गणेश भक्त होते. आई वडिलांच्या मृत्यूनंतर मोरया गोसावी मोरगावहून चिंचवडला स्थायिक झाले आणि इथेच चिंचवडच्या कुंडामध्ये त्यांना गणेशाची मूर्ती स्नान करताना सापडली आणि त्यांनी त्या गणेशाच्या मूर्तीचं तिथे मंदिर बांधलं. काही ठिकाणी असेही उल्लेख आहेत की समर्थ रामदास आणि संत तुकाराम नियमितपणे चिंचवडला येऊन मोरया गोसावी यांना भेट देत होते. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची ही गणेशाची सुप्रसिद्ध आरती समर्थ रामदासांनी मोरया गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली इथेच चिंचवडमध्ये रचली असंही म्हणलं जातं. आणखी एक उल्लेख असा आहे की अष्टविनायक यात्रेची सुरुवात मोरया गोसावी यांनी सुरू केली आणि पहिला दर्शनाचा मान मोरगावच्या मयुरेश्वराला दिला. म्हणूनच मित्रांनो, गणपती बाप्पा याच्या मागे लागलेलं मोरया हे आलंय कुठून तर मोरया गोसावींकडून. तर मग गणपती बाप्पा मोरया असं म्हणणाऱ्या सगळ्या तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना आमचा व्हिडिओ नक्की शेअर करा. आवडला असल्यास लाईक जरूर करा आणि अशाच तुमच्या माझ्या आयुष्याला रिलेट होणाऱ्या रिलिजियस गोष्टी आणि स्पिरिच्युअल फॅक्ट जाणून घेण्यासाठी आमचं YouTube channel check one two three ला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओचे पुढचे अपडेट्स मिस होऊ नये यासाठी बेल आयकॉनला जरूर प्रेस करा. मी प्राजक्ता तुम्हाला पुन्हा भेटेल अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.